प्रणितीताई शिंदे, आदरणीय प्रणितीताई शिंदे तर एका सामान्य विडी कामगाराची मुलगी, एखाद्या त्या ठिकाणी कारखान्यामध्ये काम करणाऱ्या सामान्यांची मुलगी जर असते आणि त्यांना उमेदवारी भेटली असती तर तो विषय वेगळा होता. त्यांना उमेदवारी का भेटली आहे? त्यांना उमेदवारी भेटली कारण त्यांचे पिताजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते, काँग्रेसचे ए I C सीमधले कोर टीम मेंबर होते, अतिशय सोनिया मॅडमचे जवळचे होते, म्हणून त्यांना उमेदवारी भेटली. काँग्रेसमध्ये दुसरं कोणी कर्तबगार नव्हतं का की ज्यांना उमेदवारी भेटली? त्या ठिकाणी तुम्ही जसे घराणेशाहीमधून आला, तुमच्या वडिलांचं नावामुळे तुम्ही पुढं आलाय, तर वडिलांनी जे काही सोलापूरची अधोगती केली त्याचा हिशोब तर द्यावाच लागेल, त्याबद्दल बोलावंच लागेल ना. त्यामुळे आम्ही बोलणार आणि निश्चित बोलणार. सोलापूरकर विचारतायत तुम्ही तुमच्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरसाठी काय केलं? मी निश्चित शब्द देतो आणि आपल्याला त्या ठिकाणी सांगतो की आमच्या महाराजांनी मागच्या पाच वर्षामध्ये सोलापूरसाठी जितका विकास निधी आणला त्याच्या त्या ठिकाणी त्याच्या तुलनेत त्या ठिकाणी त्यांनी किती निधी आणला याचा सांगावा. त्या ठिकाणी त्यांनी सांगावं की सोलापूरकरांसाठी तुम्ही मुख्यमंत्री असताना काय केलं, सोलापूरकरांसाठी तुम्ही गृहमंत्री असताना साधा एक S R C R P एफचा एखादा कॅम्प सुरू करू शकले नाही सोलापूर शहरासाठी. त्या ठिकाणी सोलापूरमध्ये आपण मुख्यमंत्री असताना एम I D सीचं एक्सपान्शन करू शकले नाही. सोलापूरसाठी आपण काय केलं हे आम्ही तुम्हाला विचारणारच ना. आणि समोरच्या उमेदवार घराणेशाहीमधून आलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही एका विशिष्ट घरामध्ये विशिष्ट लोकांच्या पोटी जन्म घेतला आहे म्हणून तुम्हाला उमेदवारी भेटलेली आहे.
N T P C N T P C आणला म्हणून उदाहरण देते तुम्ही.
आपल्याला मी त्या ठिकाणी सांगतो की आपण सोलापूरकरांसाठी काय विकास केला ते सांगावं आणि सोलापूरचा येत्या काळामध्ये विकास.